पंचवीस हजार.
यांच्याकडून पृथ्वीराजला पाचशे रुपयाचा इनाम आलेला आहे.
वाघाच्या काळजानं लढणारा पैलवान, मुंबई महापौर केसरी किताबाचा मानकरी, भारत मधले स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदार मामा यांचा पटशिष्य लाल लांगेमध्ये आखाड्यावरती नाचायला लागला.
सागर सागळे, सागर सागळे
माऊली जमदाडे आतमध्ये चला.
सागर सागळे आणि सचिन पुजारी आखाडात या यात्रा कमिटीच्या वतीनं आपला सन्मान होतोय. आणि दोन हजार अकरा क्लासमेट ग्रुपची कुस्ती चालू आहे, उत्कृष्ट निवेदन चालू आहे. यासाठी दिलीप साबळे सर बर का, यांच्यासाठी पाचशे रुपये इनाम दिलेलं आहे.
आणि या कुस्ती मैदानसाठी पुजारी यांना उपस्थित होत आहेत, आपलंही स्वागत आहे.
धन्यवाद.
उत्तर भारतातले अनेक पैलवान या दक्षिण भारतामध्ये खेळवण्यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा असे पुजारी यांना.
गोरा गोमटा देखना
शबास, शबास, शबास!
भारत
आखाड्यावरती आला.
सह्याद्रीचा ढाण्या वाघ आखाड्यामध्ये आलेला आहे. माऊली जमदाडे हा एकेरी पटाची पकड घेतली.
हो, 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 हो.
इलाद इराणीनं
कसा खणखणीत दंड वाजला माऊली जमदाडेचा. इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. ज्ञान याचा राजा भोगतो राणीव, नाचती वैष्णव मागे पुढे मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, उजेडी राहिले उजेड होऊन अंगणात झाड कैवल्याचे. ज्ञानेश्वरीमध्ये अठरा अध्याय आहे, गीतेचे सातशे श्लोक आहेत आणि गीतेच्या सातशे श्लोकांवरती नऊ हजार तेहतीस ओव्या लिहिण्याचं पवित्र कार्य त्या काळात झालेलं आहे. वाटत नाही का घरात एखादा असला असावा? पंढरपूर तालुका, सोलापूर जिल्हा, चिलाईवाडी नावाचं गाव. आधी रचली पंढरी, मग वैकुंठ नगरी. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. आणि तो भारत मधले वाघाच्या काळजानं लढणारा पैलवान, बेधडक, कुणाची जोड आणि ताकदीचा अंदाज आजपर्यंत कुणाला लागलेलाच नाही. अमोलाबा मदने यांचा छोटा बंधू आहे तो. भारत मध्ये भा म्हणजे रथ आणि तेजात रममान झालेला असा हा भारत मधले असा महामुकाबला आज या भैरवनाथ नगरीमध्ये होणार आहे. प्रयागराजला कुंभमेळा संपन्न झाला, पण प्रयागराजच्या कुंभमेळ्याला जे हजर राहू शकले नाहीत त्यांच्यासाठी एक सुंदर ओळ आहे. जो गेला नाही प्रयागराज काशी, त्यानं यावावं भैरवनाथ देवाच्या चरणापाशी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
कोण शर्मा? नाना रवी शर्मा, आपण आखाड्यात या, आपला या ठिकाणी सन्मान होतोय. संदीप मोठे आणि इराणी पैलवान अशी कुस्ती, अतिशय तगडी कुस्ती चालू आहे. संदीप मोठे हा दोन हजार तेवीसच्या फुलगाव अधिवेशनातला सिकंदर शेख बरोबर आणि एकच्या गडावरती संदीप मोठे, शहाजी पवार पारगावकरांचा पट्टा, चांगल्यावरती चांगला विजय संपादन केला. रवी शर्मांचा सन्मान करून घ्यायचा आहे यात्रा कमिटी. हा.